तयार आहेत. आपल्या बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक आणि आपल्या सर्वांच्या आवडीचा पदार्थ, अगदी कमी वेळामध्ये आणि बरेच दिवस टिकणारा पदार्थ. फ्रीजमध्ये ठेवलं तर 7 ते 8 दिवस राहणारा हा पदार्थ आहे रव्याचे मोदक. तर मैत्रिणींनो, सर्वांनी ट्राय करायची आहे ही रेसिपी अगदी कमी वेळामध्ये आणि झटपटीत आणि सर्वात सोपी रेसिपी आहे, सर्वांनाच जमेल. त्यामुळे कोण कोण ट्राय करणार आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि बोलायचं आहे गणपती बाप्पा मोरया. Pooja Jogdand या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण तयार करणार आहोत बाप्पाच्या आवडीचे, आपल्या आवडीचे, अगदी कमी वेळात तयार होतील असे रव्याचे मोदक. तर चला तयार करूया. आणि रवा भाजण्यासाठी आपण लगेचच त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तूप टाकायचं आहे आणि छान पद्धतीने तूप असं गरम झालं की त्यात रवा ऍड करायचा आहे. आपलं तूप छान पद्धतीने गरम झालेलं आहे आणि म्हणून आपण 1 कप रवा भाजणार आहोत, छान पद्धतीने मिक्स करणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे मंद आचेवर. लक्षात ठेवायचं आहे, मंद आचेवर असा हलका सुगंध येईपर्यंत आपण रव्याला मस्त असं भाजून घेणार आहोत, एकजीव करणार आहोत. पण लक्षात ठेवायचं की गॅस खूप कमी ठेवायचा, जेणेकरून रवा छान भाजला जाईल. आणि मंद आचेवर भाजताना मस्त असं 1 कप साखर, पिठी साखर टाकायची आहे त्याच्यामध्ये. लक्षात ठेवायचं, माप करायचं, 1 कप रवा आणि 1 कप पिठी साखर, जेणेकरून सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता. असं छान परत मंद आचेवर परत एकजीव करायचा आणि साखर ऍड केल्यानंतर यात गाठी तयार होतात, त्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि पूर्ण एकजीव करायचं. 7 ते 8 मिनिटं असा भाजून घेतलेला आहे आणि छान मंद आचेवर भाजल्यामुळे त्याला सुगंध असा छान सुटलेला आहे, पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे याचा सुगंध. आणि यानंतर आपण यामध्ये कोमट दूध ऍड करणार आहोत. लक्षात ठेवायचं, थोडं कोमट असलेलंच बरं दूध. आणि कोमट दूध टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एकजीव करणार आहोत परत. आणि तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने असा एकजीव झालेला आहे याचा. होतो पूर्ण एकजीव करायचा आहे. ह्या गाठी वगैरे थोड्या थोड्या झालेल्या आहेत, त्या थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं मिश्रण आपण काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी एका कढई. रवा तयार झालेला आहे आपला. तर आपण मिश्रण जे मोदकाच्या मध्ये जे टाकणार आहोत ते मिश्रण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण घेणार आहोत 7 ते 8 काजू, 7 ते 8 बदाम, त्यानंतर इलायची घेणार आहोत, सोफ टाकणार आहोत आणि थोडी साखर. असं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि रव्याचे मोदक करत असताना ज्यांच्याकडे बारीक रवा नसतो, जाड असतो, ते आपण मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. कारण बारीक जर नसला रवा तर ते करताच येणार नाही. तर आपण हे मिक्सरमधून सगळं मिश्रण काढून घेणार आहोत, काजू, बदाम, सोफ आणि इलायची.
आणि मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर आपण छोटे छोटे त्याचे बारीक गोळे करणार आहोत. जास्त बारीक नाही करायचे आपण, मिक्सरमध्ये थोडं ठोकरच राहू द्यायचं. आणि साच्याला आपण दोन्ही साईडने तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते चिटकणार नाही त्याला. आणि असं दोन्ही साईडना आपण रव्याचं जे सारण आहे ते गच्च मस्त भरून घेतलेलं आहे. छान पद्धतीने असेच आपण सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आणि हा दुसरा मोदक आपण रव्याच्या मिश्रणाने मस्त भरून घेतलेला आहे आणि मधली जी साईड आहे त्याच्यामध्ये आपण काजू बदामचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. तर कसे वाटले आपले रव्याचे मोदक? आवडलेत ना? कमेंटमध्ये सांगायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये, अगदी 15 मिनिटांमध्ये असे होणारे आपले रव्याचे मोदक. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये बाप्पाचं आगमन झालं की प्रत्येकालाच काहीतरी नवीन करावंसं वाटतं, पण होत नाही. म्हणूनच 15 मिनिटांमध्ये आणि अगदी 7 ते 8 दिवस राहणारा हा पदार्थ आहे. फ्रीजमध्ये ठेवला तर जशाच तसे हे मोदक राहतात. म्हणूनच आपले हे रव्याचे मोदक कसे वाटले कमेंटमध्ये सांगायचं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया.